ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप घडवणाऱ्या शिवसेनेमधील राजकीय संघर्षावरील अंतिम निकालाची महत्त्वाची तारीख जसजशी जवळ येत आहे, त्याप्रमाणे दोन्ही शिवसेनेकडून एकमेकांविरोधातील हल्ले अधिक तीव्र होताना दिसत आहेत. मागील 3.5 वर्षांहून अधिक काळापासून सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्याला पूर्णविराम मिळण्याचा दिवस निश्चित झाला असून शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह कोणाचं, या संदर्भातील खटल्याचा अंतिम निकाल सर्वोच्च न्यायालयात ऑक्टोबर महिन्यात लागणार असल्याचे समजते. याच पार्श्वभूमीवर सध्या मुंबईतील गणेशोत्सवादरम्यान झळकलेल्या बॅनरने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या बॅनरवर निकाल ठाकरेंच्या बाजूने लागणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. मुंबईमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी असलेले महेश जाधव यांनी झळकावलेल्या बॅनरमध्ये महाराष्ट्रात लवकरच येणार आनंदोत्सव असा उल्लेख आहे. हो, मी शिवसैनिक बोलतोय, असंही या बॅनरवर नमूद करण्यात आलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात येणार यू-टर्न, असा दावा बॅनरवरून करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टाचा निकाल ठाकरेंच्याच बाजूने लागणार, असंही बॅनरवर म्हटलं आहे. विशेष म्हणजे या बॅनरवर लालबागचा राजाचा उल्लेखही करण्यात आला आहे. लालबाग राजाच्या चरणी करणार सर्वात वेगळी प्रार्थना, असं म्हणत बॅनर लावणाऱ्या पदाधिकाऱ्याचा उल्लेख पुढे आहे. निस्वार्थ निष्ठावंत शिवसैनिक महेश जाधव, असा बॅनर लावणाऱ्याने स्वतःचा उल्लेख केलाय. इतक्यावरच न थांबता ठाकरेंची शिवसेना ही सामान्य माणसाला उच्च पदावर घेऊन जाणारी एकमेव संघटना असल्याचंही या बॅनरवर म्हटलंय. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंबरोबरच बॅनरवर शिवसेनेचे प्रमुख नेत्यांचे फोटो दिसत आहेत. हे बॅनर शिवसेना भवनासमोर झळकले. 14 जुलै 2025 रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली होती. त्यावेळी न्यायालयाने पुढील तारीख निश्चित करत प्रकरण 20 ऑगस्ट 2025 रोजी यादीत ठेवण्याचे आदेश दिले होते. आता संगणक निर्मित यादीनुसार ही सुनावणी 8 ऑक्टोबर 2025 बुधवारी पुन्हा होणार आहे. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून झाल्यावर कोर्ट अंतिम निर्णय देईल. त्यामुळे शिवसेना कोणाची, याबाबतचा फैसला लवकरच होण्याची शक्यता आहे.